एवढे आहेत वरती दिसतात माहीत नाही मला, त्याला काढतो पटापट आणि खूप सारे आहेत. मगाशी सुद्धा ते त्याचे डबल काढलं, दोन वेळा काढल्या. तर टाकून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो अजून किती काय आहे ते. आणि अजून भरपूर येत आहेत, फुलं येत आहेत. शकता एवढ्या पाडल्यात अजून शेंगा, अजून खाली आई तिकडे टिपते आणि झाड हलवलं म्हणून. आणि आंबे बघा किती आता मोठे झाले, हे बघा किती मोठा आहे, साईज बघा किती आहे. हे एकच छोटाच आहे, त्याच्या आईला पडला तो पण. जाऊन दे चला, मी घेतोय पोचलोय शॉपवर आणि आपली बॅटरी इकडे मस्तपैकी आहे. एक्सचेंज केले, आता किती वॉरंटी देतो बघू आपण. ही बाकी. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललोय पिऊनच्या मळ्यामध्ये शेवग्याच्या शेंगा पाडायला दाखवतो. आणि आज आंबा मी एक घेऊन येणार खायला. हां, किती दिवस आंबा नाही खाला तर कसं तरी वाटतंय, पण आज आंबा पाडणार, आईच्या नकलत पाडणार आणि घेऊन येणार. बघू आज किती शेंगा पाडतो, दाखवतो तुम्हाला आज काय काय बघायला भेटतं ते सुद्धा दाखवतो. चला तर फायनली चाललो आता. पहिला बघू निसन घेतो, म्हणजे घोडा बोलतात तो. पहिला मस्त गेट खोलतो. पोचलो निसन घेऊन आतमध्ये मस्तपैकी. आता बघा सर्व साफ केलं, आता नवीन काहीतरी लावायला भेटेल आपल्याला. आंबे बघा, हे बघा 1 2 3 इथं समोरच आहेत, तुम्हाला दाखवले होते आधी पण खूप सारे. बघा तिकडे 2 आहेत, त्या साईडला सुद्धा आहेत बघा. आज मी एक आंबा पाडेन खायला, मला किती दिवस आंबा नाही खाला, मगाशी पण सांगितलं तुम्हाला. बघू आता काय वरती चढतो. आणि खूप साऱ्या शेंगा आहेत त्याच बाजूला आहेत, काढताना वरती दाखवतो मी तुम्हाला, दाखवतो इकडून खालूनच दाखवतो एकदा, खालून बघा. हे बघा किती भरले पूर्ण. चला आता काठी बांधून घेतो पहिला, कारण की काठी नाही बांधली ना मग ते पडणार नाही. आणि या बाजूच्या आहेत ते तर आम्ही फांद्यात तोडल्यात त्यांना डायरेक्ट त्यावेळेस, कारण त्या पूर्ण त्या शेतामध्ये जात होत्या आणि मग पाडायला नव्हत्या भेटत म्हणून त्यांच्या फांद्यात तोडल्या. आता पावसाळ्यामध्ये पुन्हा फांद्या उगवतील. दाखवतो तुम्हाला अजून काय काय किती शेंगा पडतो त्या. पोचलो पत्रावर तर तुम्हाला दाखवतो बघा, एक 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 तोडून, 1 2 त्या बाजूला जातो बघा किती समोर समोर शेंगा शेंगा. अल्ट्रा वाईट करून दाखवतो.
बघा, एवढे आहेत वरती दिसतात माहीत नाही मला, त्याला काढतो पटापट कारण खूप सारे आहेत. मगाशी सुद्धा ते त्याचे डबल काढलं, 2 वेळा काढलं. तर टाकून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो अजून किती काय आहे ते. आणि अजून भरपूर येत आहेत, फुलं येत आहेत. बघू शकता एवढ्या पाडल्यात अजून शेंगा. अजून खाली आई तिकडे टिपते आणि झाड हलवलं म्हणून. आणि आंबे बघा किती आता मोठे झाले, हे बघा किती मोठा आहे, साईज बघा किती आहे. आणि हे एकच छोटाच आहे, त्याच्या आईला पडला तो पण. जाऊन दे, चला मी घेतो याला. चला बघूया, खाली तर टाकलंय त्याला मी. अजून इकडूनच्या पाडायला भेटतात किंवा माहीत नाही, कारण इथं कंपाऊंडला उभं राहायला लागेल मला, कारण त्या बाजूला चढायला चान्स नाही आपल्याला. जे काय आहे ते इथूनच काठी पोचली तर नक्की पाडू. दाखवतो बघा समोरची आहे बघा त्या बाजूला, ही समोरची. आणि त्या ओझल्यात पण अर्ध्या, म्हणजे जून झाल्या, जास्त झाडं झाल्यात, म्हणजे त्यांचं वय निघून गेलं, डोकऱ्या झाल्या त्या. बघू जमलं तर पाडतो, नाहीतर मग तशा ठेवू दे ना बियासाठी. शेंगा पाडून झालेल्या आहेत मस्तपैकी. आणि या शेवग्याच्या झाडावर आहेत शेंगावरती, पण तिकडे काटे ना पोचत, एकदम हाईटला आहे. आणि शेवग्याचं झाड असतं नाजूक, वरती चढायचं बोलला तर खाली पडणं 100% आहे. त्यापेक्षा आम्ही शेवग्याच्या झाडावर चढलोच ना, चढलो पत्रावर, पण ते पण ते भिंत आहे ना, भिंतीच्या हिशोबाने चढलेलो, मध्यभागी नाही गेलो, कारण की एकदा पडलेलो मी. कुठून पडलेलो दाखवतो तुम्हाला. वरचा टॉप आहे ना, यो रूम पहिला आला, इथं पडलेलो वरती. हे ग्रेलचं हे आहे बघा आपल्या गॅलरीचं, ते माझ्या हातात 2 होते, ते घेऊन पडलेलो पावसाळ्यामध्ये, 10वीला होतं तेव्हा. तेव्हापासून पत्रावर चढायचं नाव नाही घेत. आता इथं कसं, इथं जरी हे झालं तरी आपल्या समोरच आहे म्हणून काही वाटत नाही. तो तर डायरेक्ट मधल्यावरून, तिसऱ्या मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर खाली, दोघं जण. पेरू सुद्धा खूप आहेत, सर्व गलून पडल्यात. मला कारल्याला दाखवतो, पिकले बघा. कारला बियासाठी ठेवले तो. लिंबूला काय लिंबू येतात ना. पेरू पेरू पूर्ण पेरूनच भरले. हे अवतारावर नका जाऊ, तुम्हाला दाखवतो पेरू किती पाडले. एवढा किस्सा भरले माझा. इकडे एवढे शिंग आहेत, कारेली ही पेरू. अजून दाखवतो पेरू इकडे ठेवल्यात एवढे हे पेरू. या एवढ्या शिंगा त्या बाहेरून आणल्या होत्या, आणि या हाता आपण वरतून पत्र्यावरून काढल्यात त्या या एवढ्या. म्हणजे किती शेंगा येतात विचार करा. जरी प्रत्येक हप्त्याला काढल्या ना तरी 5 ते 6 किलो शेंगा निघत असतील. अजून या झाडाच्या वेगळ्या आहेत, त्या काही काढायला भेटणार नाही, कारण की तो उंच आहे आणि तेवढी मोठी आपल्याकडे काठी पण नाही. आणि आपला असा घोडा बोलतो त्याला, ते सुद्धा नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. बघू आता कोणाला कोणाला किती जातात. अजून आपल्या लिंबूचं झाडाला जर लिंबू आले ना तर नक्की दाखवणार तुम्हाला, कारण लिंबू खायची मजाच वेगळी आहे.
आई घेते बघा आता पेरू मस्तपैकी. सर्व काही काढले, फक्त मिरच्यांचे आहेत आणि आपल्या वांग्यांची झाडं आहेत दुसरं फक्त, आणि आपलं कारल्याची झाडं आहेत. बघ मिरच्यांना मिरच्या आल्या ते बघा, मिरच्या मिरच्या. इकडे आता फुलं यायला सुरुवात झाली. आणि हे नाही आहेत ना, हे वांगी नाही ना, वांगी संपली, खाली वांगी, आम्ही सगळी वांगी खाली. या बाजूने पेरूनी पूर्ण भरले. त्या साईडला तर खूपच आहे, पण त्या साईडच्याच पाडल्यात मी पेरू एवढे. अजून किती होतील सांगू शकत नाही. खूप पेरू सुद्धा आलेत. यांच्या बेलाच्या पाल्यापेक्षा यांच्या बेलाला पाला बघा किती पिऊ संजय बघ पूर्ण भरलंय. पण इथं कसं कंटिन्यू झाडांच्या सावलीमध्ये, आमचा डायरेक्ट सनलाईटच्या ह्याच्यामध्ये येतं ना, म्हणून तो जास्त ती पानं फुटत ना. झाडामध्ये सावली तर थोडीशी जरी भेटली ना तरी पानं एकदम मस्त फुलं बघा. तीन तीन पानं आल्यात प्रत्येकाला. बेलाच्या पानाला तीन तीनच असतात. चुकून 4-5 कुठं भेटला तर एखाद दुसरा. कधी बघितला नसेल तर मला सांगा, किंवा बघितला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. घामटा निघले आणि ऊन पण एवढा पडतो ना, तर पाण्याच्या 5-5 लिटर जरी पिलं तरी पुरत ना पाणी. तर कारले आहेत का नाही तुम्हाला दाखवतो. एक कारेली, कारेली I think Cardi वाटतं, कारेली ती काढल्या ती दाखवली तुम्हाला. नाही येते तिथं कारेली. तर पिशवीमध्ये भरलेत आता पेरू आणि कारली बघा. ही कारली नाही, ही पेरू. हे पिकलेला बियाला ठेवलं, हे मगाशी दाखवलं तुम्हाला. काय जस्ट पोचले घरी आणि एवढ्या शेंगा माझ्या हिश्श्याला आल्या, म्हणजे मी घेतल्या तेवढ्या, अजून खूप होत्या, त्या आईला दिल्या, कारल्या आईला दिले. एवढे हे घेतल्यात मस्तपैकी पेरू आणि त्याच्यात एक आंबा सुद्धा, म्हणजे काठी लागून पडला होता तो, आणि एक छोटासा तो आकडीमध्ये अटकला होता तो. नुसते 2 पेरू, एक मला घेतलाय आणि खिशामध्ये सुद्धा पेरू आहेत आपल्या, दाखवतो तुम्हाला. म्हणे पाणी पाणी झाले पूर्ण. आणि एवढे एवढे पेरू, एक आंबा आणि एवढ्या शेंगा घेतल्यात मी. चला आता जातो, पहिला फ्रेश होतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. फायनली फ्रेश वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. आणि मस्त आता पास्ता आणि आंबा घेतले. मग असं आपण आंबा पुचटच लागतो. मला वाटला एवढे दिवस आंबा आहे ना आपला की तो गोड तरी झाला असेल किंवा आंबट तरी झाला असेल, तर आंबा पुचट तो पुचटच आहे. चला खातोय बघा मस्तपैकी. या कोणाला पाहिजे असेल तर या खायला. तर काही सकाळपासून ब्लॉग काही शूट नाही केला. आता निघालोय. आपल्या गाडीची स्कूटीची बॅटरी जी झाली होती ना ती चेंज करायला आता महिना झाला, किकवरच चालवत आहे. रिप्लेसमेंटला दिली होती. ॲम्ब्रॉनच्या बॅटरीचा खूप प्रॉब्लेम येतोय, तर कोणी जर टाकणार असेल तर बिलकुल टाकू नका. एक्साईट टाका, अजून टाईम झोन काहीतरी अशी काही बॅटरीचं नाव आहे ती टाका, चांगलं आहे. SF sonic त्यासुद्धा चांगल्या बॅटऱ्या. मी प्रमोशन नाही करत कोणाच्या बॅटरीचं, पण मी टाकल्यात या बॅटऱ्या आमच्या वेगवेगळ्या गाड्यांना.
आता तुषारच्या गाडीला SF सोनिकची टाकली कारला, त्याच्या आधी पण त्याच्या रिक्षाला SF सोनिकची टाकली, ब्लॉगमध्ये असेल जाऊन बघा रिक्षाचं बॅटरीचं चेंज. आणि आता नानाच्या गाडीला म्हणजे टाकले ना, ती काहीतरी टाईम झोन असं काहीतरी ऑरेंज कलरची बॅटरी आहे, तिला टाकले. आणि अजून एक कोणती एक्साईडची बॅटरी पल्सरला टाकली आमच्या, तर पल्सर पप्पा घेऊन गेले. सर्व बॅटरी टाकल्या, पण ही बॅटरी मला ॲप भेटत नव्हती म्हणून ती टाकलेली. पण तेव्हा मला माहिती होतं का प्रॉब्लेम चालू आहे, पण तेव्हा अर्जंटली पाहिजे होती, जर काय करणार, अशा गोष्टी घडतात. चला आता गाडी पुसतो फटाफट, गाडी मागले पूर्ण, किती दिवस गाडी काही चालवलीच नाही. आता जातो त्याच्याकडे, बघूया battery change करून देतोय रिप्लेसमेंट. आणि 48 महिन्याची वॉरंटी, I think 3 वर्षाची काहीतरी वॉरंटी होती. आता 1.5 वर्षानंतर बॅटरी खराब झाली, ती जर आपल्याला परत वॉरंटी एक्सटेन्शन म्हणजे 1.5 वर्ष आपल्याला भेटतो की नाही ते सुद्धा विचारेन मी त्याला. जर भेटलं तर चांगलं होईल, जर खराब झाली तर मग पुन्हा आपल्याला फ्रीमध्ये चेंज करून भेटेल. बघूया कसं काय, आता तिथं जातो आणि तिकडेच भेटतो तुम्हाला. पोचलोय शॉपवर आणि आपली बॅटरी इकडे मस्तपैकी आहे. एक्सचेंज केले, आता किती वॉरंटी देतो बघू आपण, जी बाकी असेल ती, कारण 1.5 वर्षामध्ये बॅटरी खराब झाले, अजून 1.5 वर्ष बाकी आहे, तर ते 48 महिन्याची ना, 48 मंथची बघू शकता.
जी बाकी असेल ती भेटेल.
आता समोरचा माणूस आहे दुकानवाला, तो बाहेर गेले, आल्यावर तुम्हाला दाखवतो आणि त्याला विचारून सुद्धा तुम्हाला सुद्धा सांगतो. घरामध्ये आणि बॅटरीची वॉरंटी काहीतरी अजून 4 का 5 महिने बाकी आहेत, कारण की जास्त झाले. <laughs> 2022ची बॅटरी मी सुद्धा बघितलं नव्हतं म्हणून तुम्हाला वाटलं 1.5 वर्ष बाकी आहे, तर 1.5 वर्ष असं काहीच नाही, जास्त झाले, म्हणजे 2-2.5 वर्ष झाले. आणि जे काही शेवटचे बाकी आहेत ना तेच मला भेटेल. मग आता नवीन भेटले बॅटरी, अजून जेवढे वेळ चालेल ते आपलं. जर याच्या जर आधी खराब झाली तर मग अजून रिप्लेसमेंट भेटेल, म्हणजे असं तो बोलतो दुकानाला. चला.